काऊन दिली मला काऊन काऊन दिली शिवी?
अरे त्यांनी त्यांनी तुला शिवी दिली त्यांनी अर्चना तिकडे बसली मित्रांनो भांडे घाशीत.
मी मस्त भांडे लावले
मी आणि बसलो इकडे एक साईडला आणि तिनं काय केलंय, दोन्ही कानात ते काहीतरी गुंड्या टाकल्यात गळ्यात अडकून ते मोबाईलला लावून. आपण तिला आवाज जातो का बघू, पहिले तिला आवाज देऊन बघू आवाज जातो का. हा तिची मजाच घेतो आता. हे बघा कशी बसली अर्चना. अय अर्चना, अरे अर्चे, अय तुला ऐकायला यायला नाही का रे?
का काय हो?
गावाचा आवाज द्यायला ते कार कानामधलं.
अशी टोपच फेकून आला ना.
मला कशाला टोप हांदी रे?
मग नीट बोलता येत नाही का?
मग ते कानामधलं कान ना एकच ठुई.
तुम्ही आवाजच द्यायला नाही, आरतीच म्हणलात.
किती वेळेस हिला आवाज दिला आपण? ते कानामध्ये अशा गुंड्या टाकल्यावर कशाला आवाज येईल?
आवा पण तुम्ही आवाजच द्यायला नाही.
वि- विचार बरं त्याला किती आवाज दिला तुला?
आवाज द्यायला नाही, फक्त आता म्हणलात आरचे.
तुला नुसतं भांडणच कसं पाहिजे रे कधी बी?
मा नीट बोलता येत नाही का?
मग नीट तर बोललं होतं ना असं अर्चना अर्चना दोनदा चिंता तुला आवाज दिलेत.
जा तिकडे, मला नाही बोलायचं.
मग तू एक कानात ठेवायला पाहिजे होतं, ते दोन दोन कानामध्ये घालून ठेवलं उगाच फुकटच. काय काढलं काय मध्ये असतं गुंडळ्या आणि फुंडळ्या घालायला कानामध्ये.
अर्धे आरचे आरचे म्हणायचं आणि मग म्हणायचं आवाज यायला.
आरचे बीरचे नाही, अर्चनाच म्हणलंय तुला. आरचे बीरचे कशाला बोललोय मी?
मग?
काय बी सांगते उगाच. विचार बरं तिकडे ते दादू बसलाय. अय दादू, मम्मीला काय आवाज दिला रे मी? दादू, आपण मम्मीला काय म्हणून आवाज दिला रे आता?
अर्चना अर्चना बोलले.
बघ, आणि मम्मी म्हणती नाही अं, पप्पा ना आरची बोलली.
हातात
हा मग लेक बी पा बापासारखीच भाषा बोलणार ना.
कशाला लेख बापासारखी भाषा बोलणार आहे?
हा मग? आधी आरचे आरचे बोलायचं आणि मग सा- बोलून आणायचं.
बरं थांब, दादू सांगन बरं. दादू बघ दादू दादू काय बोललं मम्मीला?
काय नाही दादू बिदू सांगा तुम्ही आरचेच म्हणलात बरं का बसा.
हम्म, अर्चना अर्चना
बर
अर्चना अर्चना नाही आरचेच म्हणलात गा जाऊ द्या. द्या आता तुमच्यावर आलंय
दादू काय म्हणलं मम्मीला?
अर्चना अर्चना पप्पा, मम्मीला पोकलं पोपला बांबूचे फटके पाहिजे.
म्हणून याच्या त्याच्यावर लोटू नका.
पोकळ बांबूचे फटके मम्मीला?
हा.
अरे मम्मी लय हानी ना आपल्या दोघाला बी.
हात
हो.
ना
काय दाद्या, काय चाललंय? लयच बापले का बोलायला लागलात? पोकळ बाबूचे मला वय फटके. बघू का दोघाकडे जरा.
पप्पा पप्पा, मम्मीने ना तुम्हाला शिवी दिली.
मला शिवी दिली मम्मी ना. हा थांब आता, मम्मीची आपण ना धुलाईच करू आता लयच आज. पोकळ बांबू ना हाणू मम्मीला हा?
आता मम्मीकडे जातो, मम्मीलाच नाव देतो पप्पाचं. होय. मम्मी पप्पाने त्या शिवी दिली.
काय?
मम्मी मम्मी पप्पाने तो आली शिवा दिल्यात.
आणि कधी?
आता.
चल बरं पप्पाकड. आरचे काय म्हणते, शिव्या काय देते, चल बरं.
तो पप्पा कुठे आहे मला दाखव.
घरीच बसला
चल मला दाखव, विचारू दे मला. आरचे बी फरचे बोलते आणि शिव्या देते. चल दाखव मला, कुठे गेला तो?
पप्पा, तू आता मम्मीला भांडे आणली.
का म्हणून रे, मी काय केलं होत्या मम्मीला?
सीबी दिली.
ए, मी कधी शिवी दिली त्या मम्मीला? शिवी बी नाही दिली मी.
गेली.
कुठे गेलेत काय माहिती ते.
आपण मी काय केलं तुला?
काय हो? मला कोण शिव्या द्यायला तुम्ही?
अरे तेच मला तो मला शिवी दिलीस.
मस्त भांडायला
ते म्हणला मला शिवी दिली.
मी तुला शिवी नाही दिली ते ते मला
तुम्ही मला शिवी दिली काऊन दिली मला शिवी?
मी मस्त भांडण लावले यांचे. हं. कसं भांडण लावले मम्मी पप्पाचे, आता मी पळून जातो.
गबसा बरं का, मारू नका. तुम्हाला सांगा लागले दादाचं ऐकून. देशू बाप्पा गबसा, मी तुम्हाला अजून सांगायला लागले ना तर मी जाईन बरं का रुसून बाय मायच्या घरी का हो मला मारायला लागलात?
अच्छा नेक नेक इथून चाल.
हा? मला काय मारायला लागलात?
मला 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 शिव्या देती हा?
मला शिवाय देऊ? तुम्ही मला शिवाय दिला आधी.
होय मला शिवी देती. आणि ते दाद्या कुठे गेला दाद्या? मला म्हणतो मम्मीला शिव्या दिल्या, असं केलं तसं केलं.
म- मला नाही माहिती, मला काय मारलं इकडे या.
हा त्याला शोधून आणतो आता.
काय झाली मम्मी?
तू काय बोलला शिवाय दिली पप्पानी? मला किती मारलंय बघ बरं आता, बघ किती लागलंय मला, बघ बघ किती लागलंय.
मी काय बोललो?
तू काय बोलला? पप्पानी शिवाय दिले तुला?
हं?
काय बोलला तू? पप्पानी शिवाय दिला, किती भांडणे केले आम्ही आणि पळून गेलास मी चालले आता मी नाही येणार आता बघा तुम्ही बसा बापले का तसंच.
अरे मम्मी गेली रुसून, मी उगाच त्यांचे भांडण लावले. मम्मीचे जातो, मम्मी आईच्या घरी जातो बघायला, मम्मीला आईच्या घरी गेली का?